Hello everyone, welcome back to my channel Nilam Kitchen and Homemaker. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चवीला अतिशय टेस्टी अशी साबुदाणाची खीर. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे तूप घेतलेले आहे, अर्धी वाटी साखर, 1 ग्लास दूध, भिजलेला साबुदाणा आणि ड्रायफ्रूट्स आणि वेलदोडा पूड घेतलेली आहे. आता मी गॅसच्या मीडियम फ्लेमवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 छोटे चम्मच तूप घालणार आहे. त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून याला छान असं फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये मी 1 ग्लास दूध घालणार आहे. त्यामध्ये वेलदोडा पूड आणि अर्धी वाटी साखर घालणार आहे. याला पूर्णपणे असं मेल्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहे आणि याला उकळी आल्यावर यामध्ये मी 1 वाटी भिजलेला साबुदाणा घालणार आहे. याला छान असं परतून घेणार आहे. फक्त 1 ते 2 मिनिटात तुम्ही साबुदाणाची खीर तयार करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान अशी साबुदाणा खीर तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना आणि फॅमिलीला शेअर करा. बाय बाय.